आपण पाहताय Changbhala_News.
कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या प्रचारार्थ karve येथे काल जाहीर सभा पार पडली.
या सभेत बोलताना डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी सांगितलं की राजकारणामध्ये अपयश आलं तरीही थांबलो नाही, पुन्हा पुन्हा आणि सातत्यानं काम करत राहिलो. माझी एकच इच्छा आहे, माझ्या हातून समाजाची सेवा घडावी, त्यासाठी एकच संधी द्या, असं आवाहन डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी karve येथील या सभेत बोलताना केलं.
या सभेला ज्येष्ठ नेते मदनराव मोहिते, माजी आमदार आनंदराव पाटील, कृष्णा साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन जगदीश जगताप, संचालक निवासराव थोरात, आप्पासाहेब गायकवाड, प्रकाश वायदंडे, मानसिंग पाटील, सर्जेराव कुंभार, संपतराव थोरात, दिग्विजय थोरात, शिवाजीराव थोरात, कैलास जाधव, अशोकराव थोरात यांच्यासह कार्यकर्ते व मतदार उपस्थित होते.
आज विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं गावामध्ये आयोजित केलेल्या प्रचार सभेनिमित्त मागच्या पाच वर्षामध्ये आपण समाजासाठी काय केलं, पाच वर्षामध्ये सरकारच्या वतीनं या मतदारसंघामध्ये काय कामं केली हे सांगण्यासाठी आज मी आपल्या समोर उभा आहे. दोन हजार चौदा पासून दोन हजार एकोणीस पर्यंत DevendraFadanavis साहेब मुख्यमंत्री असताना आपल्या गावासाठी भरभरून पैसे देण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालं. त्याच्यामध्ये गावातले सगळे रस्ते, आपल्या गावापासून कोडोली, कोडोलीपासून दुशेऱ्याला जाणारा रस्ता, धानाई देवस्थानला जाणारा रस्ता, धानाई देवस्थानचं क वर्गवरून ब वर्गमध्ये अपग्रेडेशन करण्याच्या बद्दलचं काम, गावातल्या अंतर्गत रस्त्यांची कामं, अशी विविध कामं त्या मागच्या पाच वर्षात देखील आपण केली. आणि या पाच वर्षामध्ये देखील जी कामं सांगितली ती कार्वेकरांची कामं करण्याच्या बाबतीमध्ये आपण कटिबद्ध होतो. आज मी माहिती घेतली की या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये किती कामं आपल्या गावामध्ये झाली, तर मला आकडा त्यांनी दिला की एकूण अठ्ठावीस कोटी शहात्तर लाख रुपयाची कामं ही फक्त आपली karve आणि karve परिसरामध्ये झाली. आपल्या गावाला एक खूप मोठा वारसा आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा वारसा असणारं गाव म्हणून या गावाकडे पाहिलं जातं. या विभागामधलं एक मोठं गाव म्हणून या गावाकडे पाहिलं जातं. या विभागाला आदर्श देणारं गाव म्हणून या गावाकडे पाहिलं जातं.
धानाई देवस्थानाकडे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधनं येणाऱ्या लोकांची संख्या मोठी आहे आणि त्यामुळे धानाई देवस्थानच्या विकासासाठी एक वेगळा आराखडा असावा अशी मागणी आपल्या गावातल्या लोकांनी देखील केली होती. खरं तर अडीचच वर्ष आपलं महायुतीचं सरकार होतं. भविष्य काळामध्ये महायुतीचं सरकार परत एकदा राज्यामध्ये येईल अशी परिस्थिती आहे. परत राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं की देशामधल्या प्रमुख देवस्थानापैकी जी यादी निघणार आहे त्या यादीमध्ये आपल्या धनाई देवस्थानचं देखील नाव यावं याच्यासाठीचा प्रयत्न हा भविष्य काळामध्ये तुम्ही आणि आम्ही मिळून केला पाहिजे. आकाईच्या वाडीमध्ये मी गेलो, तिथल्या ग्रामस्थांनी सांगितलं, अहो साहेब दहा वर्ष आलेलेच नाहीत मालक, दहा वर्ष आलेच नाहीत गावात. आणि मग एका माऊलीनी मला औक्षण केलं आणि ती माऊली हाऊस म्हटली की आता काही बापा सारखं येत बसू नका, बावीस वेळा आलाय तुम्ही इथं, आता जावा दुसरीकडे फिरा जाता. इतका संपर्क वाडी वस्ती खेड्या पाड्यात. मलाही माहित आहे की मागच्या निवडणुकीत यशापर्यंत आपण पोहोचलो नाही, मान्य आहे मला, पराभव झाला आमचा, अभिमानाने आम्ही पराभव स्वीकारला, परत जनतेमध्ये गेलो, परत तुमचा हुमरा झिजवला, परत तुमची कामं केली, परत परत तुमच्याकडे येत राहिलो आणि म्हटलं की एकदा काम करायचा चान्स द्या, एकदा मला काम करायची संधी द्या, मी चांगलं काम करून दाखवतो. काय माझी इच्छा आहे? माझी एकच इच्छा आहे की समाजासाठी माझ्या हातातून काहीतरी घडावं आणि ते घडण्यासाठी माझी धडपड चालू आहे. मला राजकीय अपयश आलं तर मी थांबलो का? एकोणीस पासून चोवीस पर्यंत ताकदीनं काम केलं, परत परत गावात आलो, सगळे विकास कामांचे प्रस्ताव घेतले, परत आपण सरकारपर्यंत ते पोहोचवले, देवेंद्रजींकडनं अनेक कामं केली, कराडच्या छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमसाठी पैसे आणले, वाकान रोडसाठी पैसे आणले, कराडच्या सगळ्या छोट्या मोठ्या रस्त्यासाठी पैसे आणले, पंचवीस पंधरा योजनेतनं पैसे आणले, पंच्याण्णव पाच योजनेमधनं पैसे आणले, सांगाल त्या राज्य सरकारच्या योजनेमधनं पैसे आणले आणि कारव्याला उच्चांकी पैसे आणले. मतदारसंघामधले हायेस्ट पैसे हे आपल्या karve गावाला आणले, हे मी खात्रीनं तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. आणि हे सगळे पैसे आणत असताना माझ्या डोक्यामध्ये एकच होतं की चव्हाण साहेबांच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन झालेली आहे. चव्हाण साहेबांनी इथून एकेकाळी सुरुवात केलेली होती आणि त्यामुळे या गावाला जास्तीत जास्त विकास निधी या मतदारसंघामधला आपण उपलब्ध करून द्यायचा हे स्पष्ट धोरण माझ्या डोक्यामध्ये होतं. अशा पद्धतीनं गेले अनेक वर्ष आपण काम करतोय आणि हे सगळं काम करत असताना आपला सगळ्यांचा पाठिंबा आजपर्यंत आम्हाला मिळालेला आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये आपण माझ्यावर प्रेम केलेलं आहे, भविष्य काळामध्ये देखील असंच प्रेम तुम्ही माझ्यावर ठेवा. तुमच्यामधला एक मुलगा म्हणून तुमच्या आशीर्वादाची मला गरज आहे, तुमचा आशीर्वाद मला द्या, तुमची कृपादृष्टी मला द्या, तुमचा आशीर्वादाचा हात माझ्या डोक्यावर ठेवा आणि येणाऱ्या वीस तारखेला कमळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून बहुमतानी तुमच्यामधला एक मुलगा हा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवण्याच्या बाबतीमधला आपण संकल्प करा. एवढंच आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.